नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shankar jambhavadekar आणि आज आम्ही तो यूट्यूबला मागे जो फेमस झालो अं, व्यंकटेश नर यांच्या गाण्यावरती तो योगेश, त्याचा आज बर्थडे आहे. तो बघा, हाय कर, तुझं नाव काय?
योगेश.
पूर्ण सांग.
योगेश संतोष गुरु.
आणि तो इलो आज मुंबईला आणि त्याचा आज हा बर्थडे. बाबले आवाज काढ परत, आवाज काढ, आवाज काढ, कुत्र्याचा आवाज काढ, कुत्र्याचो कुत्र्याचो.
झाला तू त्याचा.
ए तुला सांगते, तू तू इथेच राहू, गावाला जाऊ नको.
हा.
शाळा नको.
इथे इकडे
नको करू. तुझी नवरी
हे चांगल्या शाळेत टाकू तुला आम्ही इकडे.
गप्पा गप्पा गोष्टी चालल्या.
शाळा अंगणवाडीतून डायरेक्ट पहिलीत घालतात.
मग
अ, जाम भारी बोलतो.
पहिली शिकाल, डायरेक्ट पुढे जायचं नाही.
मग
काय गावचा डायरेक्ट जा ना.
किती वर्षाचा झाला तू आता?
आता
दहाव्या. जाम
दहाव्या चालू.
तू इथे शाळेत जा.
भारी.
इथे जाऊन माझा फायदा काय नाही.
का?
काय बाई, गावाला काय फायदा आहे तुझा?
गावाला तू काय करणार आहे?
माझा भातवा.
अरे इथे असशील तर डान्स करायला भेटेल.
भाचवा, भाच्याला पण इकडे घेऊन ये.
ही तुझी बहीण
डान्स करून
हे आणि ही बघ, ही पण डान्स.
नाचते डान्स करायला. काय बोलते माहितीये?
ए योगल्या, ही पण भारी नाचते हा.
ऐक,
ही बघ, हिच्यावर डान्स करशी, ह्याच्यावर डान्स करतलस तू, भारी नाचता.
ती काय बोलते माहितीये? ते फाटेल.
कशा
एकदा फाटला.
हे
भारी.
आराध्य आमच्या बापडू बघितलीस त्याला?
ऐकायचं ना.
बोल बच्चन भारी आहे का?
आराध्य कोण शिला?
नाही नाही, सर आहे आमच्या इकडे.
हे तुम्हाला मालवणी शिकव ना प्लीज. मला नाही येत, पण मी मालवणचीच आहे.
ह्या वेंगुर्ल्याचा माहीत आहे, पण ह्या काही येत नाही.
प्लीज शिकव ना यार, प्लीज ना यार.
मालवण.
अरे शिकव ना यार, थोडेसे मालवणी शब्द शिकव.
घाबरत कोणा कधी आले काल?
ते का मा अरे मा बोला शिक
काल आली.
सगळे आली.
तू, बोल कसं दाखव दे का.
कसं बोलायचं ते शिकव.
हिची मम्मी पण आली आहे तुमची?
ती तिकडे गेली आहे, मामीच्या घरी गेली आहे.
बापरे, मरणाचं कॉलेज देव का या.
आता येते, काल गेलेलो मामीच्या आम्ही.
बबडूनी तुला गिफ्ट आणलं नाही असं दाखवू नको.
कुठे?
ते काय
हा काय बघ, तुला आवडेल का?
एक नंबर आवडलाय त्याला.
ए, ए तू फोटो काढ एवढे. हे
बाबू तोंड वाकडा काय करत? ए योगेश, हे बघ. बघ. घ्या ते.
ही त्याची बहीण.
Bless you. वाढदिवस आज आमचा, वाढदिवस आज आमच्या योगेशा, वाढदिवस आज आहे योगेशा. वाढदिवस आले सगळे सोयरे, वाढदिवस आले सगळे सोयरे, चला शुभेच्छा देऊया लाडक्या योगेशला. सारा दिवस आज गाईचा, सारा दिवस आज गाईचा, वाढदिवस आज आमच्या योगेशा, वाढदिवस आज योगेश गाईचा, वाढदिवस आज योगेश गाईचा. ये आए बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरे आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday.